नमस्कार मंडळी, आज दत्त जयंती. दत्त जन जयंती म्हणजे दत्त महाराजांचा जन्म. तर दत्त महाराजांचा जन्म कसा झाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊया. तर दत्तगुरूंचा जन्म हा साधा जन्म नाही, तो तीन देवांच्या म्हणजेच ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्या शक्तीचा संगम आहे. कथा अशी सांगितली जाते, अत्रि ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसया अत्यंत तपस्वी, पतिव्रता आणि सती स्त्री होती. त्यांच्या पतिव्रतेची कीर्ती संपूर्ण त्रिलोकात पसरली होती. ही गोष्ट ऐकून त्रिदेवांना वाटलं की आपल्या पतिव्रतेपेक्षा अनुसया अधिक महान कशी. मग त्यांनी आपल्या पतींना ब्रह्मा, विष्णू, महेश अनुसयाची परीक्षा घेण्यासाठी पाठवलं. त्रिदेव साधू स्वरूपात अत्रि ऋषींच्या आश्रमात गेले आणि अनुसयाजींना एक विचित्र मागणी केली, आम्हाला भिक्षा द्या, पण नग्न होऊन. अनुसयाजी संकटात अनुसयाजी संकटात आल्या. पतिव्रतेचे रक्षण आणि पाहुण्यांचा मान दोन्ही सांभाळायचे होते. त्यांनी आपल्या त्यांनी आपल्या तपशक्तीने त्या तिघांनाही लहान बाळ करून टाकलं आणि मग त्यांना भिक्षा दिली. ही अनुसयेची शक्ती, प्रेम, शुद्धता पाहून त्रिदेव आनंदी झाले. त्यांच्या देवे देवींनाही अत्यंत सत्य कळलं. ते तिघेही आपल्या स्वरूपात परत आले आणि अनुसयींना वर दिला, आम्ही तिघेही तुमच्या पोटी पुत्ररूपाने जन्म घेऊन येऊ. मग अनुसया व अत्री यांच्या पोटी दत्तात्रेयाचा अवतार. दत्तात्रेय हे त्रिदेवांचा अवतार असल्यामुळे त्यांच्या रूपात ब्रह्मा, विष्णू, महेश यांची संमिश्र देवी शक्ती दिसते. तर असा हा दत्त स्वामींचा जन्म. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणि आपले स्वामी महाराजही दत्तांचंच रूप आहे, त्यामुळे स्वामींची भक्ती करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.